नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पातूर येथे जाहीर निषेध. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडण्याचे अपमानास्पद कृत्य जितेंद्र आव्हाड यांनी केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने जितेंद्र आव्हाडांचा तीव्र शब्दात पातूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांच्या मार्गदर्शनात दिनांक तीस मे रोजी पातूर येथे जाहीर निषेध व्यक्त करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे, ओबीसी सेल सचिव नजीब सेठ, जिल्हाध्यक्ष नईम खान, डॉक्टर नंदकिशोर राऊत, जिल्हा सरचिटणीस रामा अमानकर, तालुकाध्यक्ष गजानन पाटील, गणेश महल्ले, प्रमोद महल्ले, पातूर शहराध्यक्ष कमरुज्जमा खान, पातूर शहराध्यक्ष युवक आघाडी नातिक शेख, अन्सार पहलवान, इलियास अली, ख्वाजा वाजिद अली, जाकीर, अनंत गावंडे, रामूभाऊ अंबुलकर, अंकुश अमानकर, शेख शफी, प्रेमदास राठोड, प्रतीक धाईत, जय अंधारे उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.